आपल्या चॅनलला जोडल्या गेलेल्या सर्व जातकांचे मी श्रीपाद नाईक मनपूर्वक स्वागत करतो. आज आपण कुंभ राशी नोव्हेंबर 2025चे राशी भविष्य बघणार आहोत. तत्पूर्वी ऑक्टोबर 2025चे राशी भविष्य जर आपण बघितले नसेल तर कृपया ते बघून त्यावरती जो फलादेश केलेला आहे त्या फलादेशामध्ये आपल्यासाठी काय काय त्यातले इव्हेंट झाले हे आपण कमेंट अवश्य करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. सुरू करूया कुंभ राशी नोव्हेंबर 2025. कुंभ राशीसाठी नोव्हेंबर 2025मध्ये ग्रह गोचर स्थिती काय आहे हे पहिले आपण जाणून घेऊया. 2 नोव्हेंबरला शुक्र ग्रह तुला राशीमध्ये राशी परिवर्तन करून येईल. 16 नोव्हेंबरला सूर्यग्रह तुला राशीमधून वृश्चिक राशीमध्ये राशी परिवर्तन करून जाईल. 23 नोव्हेंबरला बुधदेव तुला राशीमध्ये वक्री अवस्थेमध्ये राशी परिवर्तन करून येतील आणि 26 नोव्हेंबरला शुक्र ग्रह वृश्चिक राशीमध्ये राशी परिवर्तन करून जाईल. याचा आपल्या कुंभ राशीच्या जीवनावरती नोव्हेंबर 2025मध्ये काय परिणाम होईल हे जाणून घेणार आहोत. सुरू करूया. प्रथम स्थान. प्रथम स्थानाचा स्वामी शनिदेव हे आपल्या धनस्थानामध्ये विराजमान आहे. त्यामुळे प्रथम स्थानाचा स्वामी धनस्थानामध्ये विराजमान असणं याचा अर्थ कुठेतरी धनप्राप्तीचे योग आपल्याला ह्या महिन्यामध्ये दिसून येत आहे. पण धनस्थानाचा स्वामी गुरुदेव षष्ठ स्थानामध्ये विराजमान असल्याने धनप्राप्ती तर तुम्हाला भरपूर होईल या महिन्यामध्ये, पण खर्चाचे, अनावश्यक खर्चांचे योग या महिन्यामध्ये बनलेले आहेत. त्यानंतर आरोग्याच्या काही अडचणी आपल्या डोकं वर काढू शकतात. आपल्या कुटुंबामध्ये कोणाची तब्येत अचानक ढासळू शकते आणि त्याला लागणारा पैसा कुठेतरी आपल्याला प्रोव्हाइड करावा लागेल. म्हणजे कुटुंबामध्ये कुटुंबाच्या एखाद्या व्यक्तीच्या आरोग्यावरती खर्च या महिन्यामध्ये आपला होऊ शकतो. त्यामुळे योग्य ती काळजी त्या महिन्यामध्ये घेण्याची गरज आपल्याला बनलेली आहे. तृतीय स्थानाचा स्वामी मंगळ रुचक राजयोगामध्ये दशम स्थानामध्ये विराजमान आहे. त्यामुळे आपल्या भाऊ बहिणीच्या करिअरसाठी हा सुवर्ण काळ या ठिकाणी म्हणता येईल. आपल्या भावाचं किंवा बहिणीचं सेटलमेंट करिअरमध्ये या महिन्यामध्ये कुठेतरी आपल्याला होताना दिसेल आणि आपल्यासाठी सुद्धा, आपल्या हार्डवर्कसाठी सुद्धा खूप चांगला काळ हा महिना म्हणता येईल. त्यामुळे ह्या महिन्यामध्ये जेवढे जास्त हार्डवर्क तुम्ही कराल त्याचे फळ तुम्हाला ह्याच महिन्यामध्ये महिन्याच्या एंडिंगला पाहण्यास मिळेल. चतुर्थ स्थान. चतुर्थ स्थानाचा स्वामी शुक्रदेव भाग्यस्थानामध्ये आपल्या स्वराशीमध्ये विराजमान आहे. त्यामुळे ह्या महिन्यामध्ये वास्तू, वाहन किंवा जमिनीसाठी आपण विचार करत असाल तर हा महिना त्यासाठी अनुकूल असा म्हणता येईल, जोपर्यंत शुक्रदेव आपले भाग्यस्थानामध्ये विराजमान आहे आणि स्वराशीमध्ये विराजमान आहे. त्यामुळे 26 नोव्हेंबरपर्यंत आपल्याला नवीन प्रॉपर्टी, नवीन वाहन, नवीन वास्तूचे योग या ठिकाणी बनलेले आहेत. त्यामुळे त्या डायरेक्शनने आपण विचार करू शकतात. आपल्या आईची तब्येत या महिन्यामध्ये ठणठणीत राहील आणि आपल्या आईसोबत आपल्याला टाईम स्पेंड करायला या ठिकाणी मिळेल. परिवारासोबतसुद्धा वेळ घालवण्यासाठी आपल्याला वेळ मिळणार आहे. त्यानंतर पंचम स्थान. पंचम स्थानाचा स्वामी बुधदेव करिअर स्थानामध्ये विराजमान आहे आणि मंगळदेव स्वराशीमध्ये त्याच्यासोबत विराजमान आहे. त्यामुळे आपल्याला शिक्षणासाठी सुद्धा उत्तम असा काळ हा म्हणता येईल. त्यानंतर जे कुंभ राशीचे जातक संतान प्राप्तीसाठी प्रयत्न करत असतील या महिन्यासाठी त्यांना 23 नोव्हेंबरपर्यंत अनुकूल असा काळ आहे आणि 23 नोव्हेंबर नंतरसुद्धा खूप चांगला काळ त्यांच्यासाठी सुरू होईल, कारण पंचमेश भाग्यस्थानामध्ये वक्री अवस्थेमध्ये बुधदेव जेव्हा येतील तेव्हा 23 नोव्हेंबर नंतरसुद्धा संतती प्राप्तीसाठी खूप चांगले योग या महिन्यामध्ये तुम्हाला बनलेले आहेत. त्यानंतर षष्ठ स्थान. षष्ठ स्थानामध्ये गुरुदेव विराजमान आहे. त्यामुळे अनावश्यक बाहेरचं जे पण तुम्ही खाताय ते बाहेरचं खाणं तुम्हाला या महिन्यामध्ये टाळलं पाहिजे, नाहीतर अपचनाची समस्या तुम्हाला होऊ शकते. गळ्याचं इन्फेक्शनसुद्धा या महिन्यामध्ये जाणवू शकतं. त्यानंतर सप्तम स्थान. सप्तम स्थानाचा स्वामी सूर्य नीच अवस्थेमध्ये भाग्यस्थानामध्ये बसलेला आहे आणि 16 नोव्हेंबरपर्यंत भाग्यस्थानामध्ये आहे. त्यामुळे 16 नोव्हेंबरपर्यंत आपण विवाह इच्छुक मंडळींनी विवाहासाठी नवीन स्थळे पाहणे तेवढी टाळावी किंवा पाहिल्यास घाई करू नये. निर्णय घेताना कोणत्याही प्रकारची घाई करणे त्यांना या महिन्यामध्ये महागात पडेल. त्यामुळे 16 नोव्हेंबरपर्यंत थांबून घ्यावे. 16 नोव्हेंबरनंतर आपल्याला योग्य असा काळ विवाह इच्छुक जातकांसाठी असेल. चांगली स्थळे 16 नोव्हेंबर नंतर येतील किंवा योग्य तो निर्णय जो आहे विवाहासाठी तो आपण राखून ठेवावा, 16 नोव्हेंबर नंतरच घ्यावा असा सल्ला आपणास देण्यास येत आहे. त्यानंतर आपल्या पार्टनरसोबत थोडेसे लढाई झगडे या महिन्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळतील. त्या हिशोबाने सुद्धा योग्य ती काळजी घ्यावी आणि थोडासा संयम ठेवून संयमामध्ये व्यवस्थित राहावे. 16 नोव्हेंबरपर्यंत हा सल्ला आपणास देण्यास येत आहे. त्यानंतर अष्टम स्थानाचा स्वामी बुधदेव करिअर स्थानामध्ये विराजमान आहे. त्यामुळे करिअरमध्ये तुम्ही कर्म जितके पण कराल या महिन्यामध्ये त्या कर्माची कुठेतरी आपल्याला त्या कर्माचे फ्रुटफुल रिझल्ट आपल्याला दुसऱ्या पंधरवाड्यामध्ये पाहायला मिळेल, विशेषतः 23 नोव्हेंबर नंतर. तोपर्यंत आपले कामाचे कोड कौतुक कोणी करणार नाही, त्यामुळे तशी अपेक्षासुद्धा ठेवू नका. पण आपले कर्म व्यवस्थित चालू ठेवा, कंटिन्युटी ठेवा कर्मामध्ये, त्याची योग्य ती फळे आपल्याला 23 नोव्हेंबर नंतर चाखायला मिळतील. लाभस्थानाचा स्वामी गुरुदेव हा षष्ठ स्थानामध्ये विराजमान आहे. त्यामुळे ह्या महिन्यामध्ये आपल्या घरामध्ये एखादी नवीन गोष्ट आपल्याला घ्यायची असेल तर ती घेण्यासाठी सुद्धा आपण थांबून घ्यावे. इच्छापूर्तीचे प्रबळ योग हे या महिन्यामध्ये आपल्याला बनत नाही, त्यामुळे या महिन्यामध्ये संतुलित राहणंच आपल्यासाठी अनिवार्य असेल. आपल्यासाठी शुभ रंग आहे तांबडा आणि शुभ अंक असेल 4 आणि शुभ दिनांक आहे 24, 25, 26, 27 नोव्हेंबर. या दिवसांमध्ये आपण महत्त्वाची कामे करावी आणि अशुभ दिवस आपल्यासाठी 12, 13, 16 आणि 17 नोव्हेंबर आहे. या दिवसांमध्ये आपण महत्त्वाची कामे करणे तेवढी टाळावी. आपल्यासाठी या महिन्यामध्ये आपल्यासाठी विष्णू सहस्त्रनामाचा दर गुरुवारी पाठ करण्याचा सल्ला आपणाला ह्या महिन्यामध्ये देण्यात येत आहे. त्या हिशोबाने आपल्याला सकारात्मक फळे मिळतील. पुढच्या व्हिडिओमध्ये मीन राशी नोव्हेंबर 2025मध्ये भेटूया. Thank you so much.